साहेब तुम्ही इंदापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून काय छान त्याला आवाहन तुम्ही खरंतर नमस्कार आज खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्यामध्ये सह महाराष्ट्र मध्ये विधानसभेचं या ठिकाणी मतदान आहे आणि खूप आनंदानं खूप उत्साहानं सगळे नागरिक बंधू भगिनी त्या मतदानामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत मी माझं या ठिकाणी मतदान करण्यासाठी माझ्या गावी या ठिकाणी आलो होतो आपण पाहत असाल किती प्रचंड उत्साह लोकांचा मतदान करण्यासाठी जागरूकता या ठिकाणी नागरिकांमध्ये आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं मी उमेदवार देखील आहे या दोन्ही गा गोष्टी जर बघितल्या आणि हे माझं गाव आहे त्यामुळे इथलं वेगळं नातं वेगळं प्रेम आपुलकी भावना एकामेकाच्या खूप छान राहतात आणि मला नि निश्चित विश्वास आहे की इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही एकदर तुम्ही सकाळपासून दौरा करताय ठिकठिकाणी कसा परत तुम्हाला एकदम एकदम खूप एकदम चांगला मी तर तुम्हाला सांगितलं मी सकाळी साडेसहा वाजता बादल बादलवाडीमध्ये होते आणि साडेसहा वाजल्यापासून पूर्ण मी निकळसवालचंद नगरगड त्यानंतर तुम्हाला सांगतो मी सनसर लासूरणे लाकडी लिंबोडी बोरी काजळ आणि बिगवण डिक्सळ बिगवण स्टेशन माझं तक्रारवाडी बऱ्याच बूथमध्ये गेलो सगळीकडं आमच्याकडं नेते मंडळी कमी आहेत सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य माझे वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनी यांच्यामुळं परिवर्तन विकास आघाड्याचा उमेदवार म्हणून मी जी उभा आहे यांच्या आशीर्वादानं माझा शंभर टक्के विजय निश्चित आहे असं मला